दोघेही खूप छान दिसत आहात आणि धीरज आणि सोनिया यांचं पहिलं गाणं, पहिला परफॉर्मन्स इथे सादर होणार आहे. ज्यांना कुणाला याचा छान विटनेस व्हायचं आहे, पटकन व्यासपीठाकडे यायचं आहे, नाहीतर तुम्ही खूप छान परफॉर्मन्स इथे मिस करणार आहात. गाण्याचं नाव विचारते.
अपना बना ले पिया.
अपना बना ले पिया. अरे वा, माझं फेवरेट गाणं आहे. मला मिमिक्री नाही करतात. हा, एक्सलंट, एकदम भारी, मस्तच. काय करतात आता तुम्ही? म्हणजे आर्टिस्ट आहात का? ओ, म्हणजे हां, मग इंजिनियर्समध्ये ते इनबिल्ट सॉफ्टवेअर ऑलरेडी आहे मिमिक्रीचं. <laughs> खूप छान मिक्स गाणं आहे. आजचा रिमिक्सचाच जमाना आहे. रिमिक्स मिक्स परफॉर्मन्स कसा होणार आहे आता आपण बघणार आहोत. आणि अगदी फॅशन क्वीन टाईप दिसता आहात. तुमचा लुक खरंच खूप मस्त आहे, जबरदस्त आहे. आता बघूयात श्वेता यांचा परफॉर्मन्स, पण टाळ्या नाही वाजत आहे. ओके, मी आधी म्हटल्याप्रमाणे दिखाने के लिए हमारे पास बहुत सारा है, पर आपकी तालियों में उतना जोर होना चाहिए.
सजले नटले नवरी आली. अरे, आपल्या नवरीसाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे, इतकं सुंदर ते जोडपं दिसतंय.